नमस्कार रसिका श्रोते हो, मी रेश्मा. कविता म्हणजे केवळ शब्दांचा पुंजका नव्हे, मानवी भावनांचा आणि विचारांचा फुलत जाणारा फुलोरा म्हणजे कविता. म्हणूनच या कवितेचा अगदी अंतर्मनातून आस्वाद घ्यायचा असतो. असाच छोटासा प्रयत्न आपण करत आहोत Sahitya Utsav परिवारासोबत उत्सव भाव या मालिकेअंतर्गत. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या तात्विक भावस्पर्शी कवितांच्या भावगाभाऱ्यात खोलवर उतरण्याचा हा प्रयत्न. आज ऐकणार आहोत या मालिकेचा भाग दुसरा. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग दुसरा.
कवितेचं शीर्षक आहे माझ्या मित्रा. माझ्या मित्रा, ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ. मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ. बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिलंय मी हे स्वप्न, झोपेत आणि जागेपणीही. आज तुला ते का सांगावेसे वाटले कळत नाही. आज तुला ते का सांगावेसे वाटले कळत नाही, पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्ध्यावर खुडू नये. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील. स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. आणि समजशील शब्दांच्या मधल्या अधांतरात धपापतंय माझं काळीज, तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील. स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील. हाती देशील तर पती असशील. आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल. तर मग तू कोण असशील? मित्र असशील. माझ्या मित्रा, मित्र असशील.
अनादी काळापासून चालत आलेलं, परस्परांना पूरक असलेलं स्त्री पुरुषाचं नातं. ॲडम आणि इव्ह एकत्र आले तेव्हा सृष्टीची निर्मिती झाली असं मानणारं तत्वज्ञान जगात जवळपास सर्वत्र. आपल्या भारतात मात्र शिव आणि पार्वतीच्या मिलनातून मानव साकारतो ही भक्ती. प्रकृती आणि पुरुष एकत्र आले की विश्व साकारतं हा विश्वास. आणि कपिल मुनींनी मांडलेल्या सिद्धांतानुसार जड आणि चैतन्याचा विलाप म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड हा विज्ञानाचा दृष्टिकोन. स्त्री पुरुषांच्या नात्यांचे हे कंगोरे, संबोधन कुठलंही असू देत, परंतु ते परस्परांना अनादी काळापासून पूरक आहेत हे सिद्ध करण्यासाठी पुरेसे. कवयित्री अरुणा ढेरे आपल्या दृष्टिकोनातून स्त्री पुरुषांच्या नात्याकडे पाहतायत, काहीतरी शोधतायत, काहीतरी तपासतायत, त्यातले तानेबाने उकलून पाहतायत. स्त्रीच्या दृष्टीनं पुरुषाचं स्थान नक्कीच महत्वाचं, नातं कुठलंही असू देत. तो पिता असतो, तो भाऊ असतो, तो मुलगा असतो, तेव्हा हे नातं रक्तानं निसर्गदत्त. तो पती असतो, सासरा असतो, दीर असतो, तेव्हा हे नातं सामाजिक बंधनातून आलेलं. परंतु कवयित्री या पलीकडे डोकावते, त्या नात्यात नवं काही शोधू पाहते. ते नवं आहे की प्राचीन, अगदी चिरकाळापासून चालत आलेलं? एक असं नातं कवयित्रीला अभिप्रेत आहे की ज्यात सामाजिक करार नाहीत, बंधन नाही, ज्यात रक्ताचा म्हणून कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, पर्यायाने कर्मठ अशी कर्तव्य बुद्धी नाही. ते ना नातं निरपेक्ष आहे. ते नातं सगळा अहंकार तोडून, अहमभावना तोडून जोपासण्यासाठीचं आहे. ते नातं मैत्रीचं, मित्रत्वाचं. आपल्या मित्राला, सोबत चालणाऱ्या पुरुषाला ती मित्र म्हणून संबोधते आणि त्याला मित्रत्वाची आठवण करून देता देताच या मैत्री मागचं सूत्रही हळुवारपणे सांगते. मैत्री कृष्णाची उद्धवासोबत, श्रीकृष्णाचीच अर्जुनासोबत, पण मला वाटतं कवयित्रीला याही पलीकडे कृष्णाची द्रौपदीसोबत असलेली मैत्री जास्त अभिप्रेत आहे. या मैत्रीला नाव नाही, या मैत्रीला वरून दिसेल असा रंग नाही, छटा नाही, कारण ती मैत्री आत कुठेतरी खोलवर दडलेली, काळजात हुरहुर माजवणारी, तरी सुद्धा पवित्र, कुठलीही अपेक्षा नसलेली, परस्परांना साथ देण्याची मूक हमी देणारी आणि समजून घेण्याचा आश्वासक स्पर्श देणारी अशी ही मैत्री. या मैत्रीचा निर्देश करताना कवयित्रीला सर्वसमावेशक आणि सर्व आयुष्य व्यापून टाकणारं असं काहीतरी हवं आहे आणि त्याचा शोध घेता घेताच ती या पुरुषापर्यंत पोहोचते, त्याच्या डोळ्यात पाहते, त्याच्या आत डोकावते आणि मग त्याला मित्रत्वात दडलेल्या त्या तेजाची आठवण करून देते. खरोखर एक उत्तुंग आणि तेजस्वी असा विचार उत्कट शब्दांमधून या कवयित्रीनं मांडलेला आहे. मैत्रीचा नवा धागा आपल्याला या कवितेत नक्कीच गवसतो.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.